बोलू मराठी बोलू माझी मराठी मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, माझी मराठी, माझी मराठी, मराठी एकजुटीचा. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. माझी मराठी, माझी मराठी, मराठी एक.
इकडे बघा, फोटो काढतो. नाही, निघाला निघाला निघाला. काय जल्लोष केला आज?
महायुती सरकारने हिंदी भाषेचा सक्तीचा निर्णय घेतला होता, परंतु महाराष्ट्रातील तमाम मराठीप्रेमी जनता यांनी पूर्ण राज्यभर काल त्या जी आरची होळी केली. सरकार नरमलं, सरकारला नमती भूमिका घ्यावी लागली, कारण मराठी प्रेमीचा जे उद्रेक बघितला त्यांना त्यांचा निर्णय मागे घ्यावा लागला. आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी तमाम मराठी प्रेमींच्या वतीनं या ठिकाणी पेढे वाटून व फटाके फोडून आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
सरकार
जी आर अजून रद्द झाल्याचं काही परिपत्रक निघालं नाही.
जी आर
जी आर रद्द झाल्याचं परिपत्रक निघालं नाही, तुम्ही जल्लोष केलाय.
नाही नाही त्यांनी सांगितलं की समितीने मिळाली आहे, पण त्या समितीनं आम्ही सांगितलेलं आहे की काल हा जी आर रद्द झालाय आणि तो जी आर रद्द केल्याशिवाय तमाम मराठी प्रेमी स्वस्थ बसणार नाहीत. जी समिती आहे त्या समितीला आम्ही या महाराष्ट्रामध्ये कामकाज करू देणार नाही.
सरकारकडे असलेलं पाशवी बहुमत पाहता आणि शक्तीपीठ सारख्या अ, महामार्ग होणार नाही म्हणणारा सरकार परत शक्तीपीठचं भूसंपादन करतंय. तुम्ही सरकारच्या या निर्णयावर विश्वास ठेवाल का?
सरकारला काल सरकारने फक्त चुणूक बघितली त्या जी आरची होळी केलेली सगळ्या पूर्ण मराठी प्रेमींनी. जर हा निर्णय लादण्याचा सरकारने प्रयत्न जर केला तर हा महाराष्ट्र परत एकदा मराठी प्रेमी पेटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
काय जल्लोष केला आज?
आज आम्ही या ठिकाणी सरकारने ज जनरेटरच्या भीतीपोटी महाविकास आघाडी व इतर पक्षांच्या दबावामुळे जी महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची केली होती त्याचा जी आर काल रद्द केलेला आहे आणि ते आमच्या एका आंदोलनाला आणि प्रयत्नाला यश आहे म्हणून आज आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे. की मुद्दा म्हणून आता आपण प्रांतीय भाषा पाहतो की गुजरातमध्ये राहणारा माणूस हा गुजराती असतो, क तमिळमध्ये राहणारा माणूस तमिळ तमिळी असतो तमिळनाडूमध्ये, कर्नाटकामधले राहणारा कर्नाटकी असतो. ते हिंदी भाषा ॲक्सेप्ट करत नाहीत किंवा बोलतही नाहीत. आता मी अनेक राज्यामध्ये फिरलो, कालच मी कर्नाटकहून आलो, त्या ठिकाणी चुकूनही कोणी हिंदी बोलत नाही. आपण जर बोलायचा प्रयत्न केला तरी ते समजत नाही असे बोलतात. मग महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मराठी आहे आणि महाराष्ट्राची प्रथम भाषा ही मराठी आहे. म्हणून मी मराठी आणि मराठीचा अभिमान असला पाहिजे मा प्रत्येक माणसाला. आणि अनेक भा भारतीय जनता पक्ष व त्यांचे मित्रपक्ष आणि त्यांचे समर्थक अशी चुकीची भावना निर्माण करत आहेत की मुस्लिमांची भाषा हिंदी आहे आणि त्याच्यामुळे ते त्यांनी विरोध करू नये. मुस्लिमांची भाषा ही प्रथम उर्दू आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहतो ही दुसरी भाषा ही मराठी आहे. उर्दू भाषा भाषेला सुप्रीम कोर्टानेच परवा मंजुरी दिलेली आहे आणि उर्दू भाषेच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचा असं जे द्वेष नाही. परंतु हिंदी भाषा आमच्यावर हिंदी भाषा आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करू नये, हिंदी भाषा ही सक्तीची करू नये अशी आमची सगळ्यांची मागणी होती. की त्या मागणीला काल यश आलेलं आहे, त्याचा आज आम्ही या ठिकाणी जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातलेला आहे. महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या अस्मितेच्या पुढे आज आम्ही या सगळ्या सगळ्यांनी मिळून एकमेकांना पेढे भरवून आणि गोष्ट देऊन जल्लोष केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.